रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. श्री संत सावता फटाका स्टॉल इथे दिवाळी पूर्व तयारी सुरू झाली असून स्टॉलचे संचालक विशाल भाऊ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली दुकानदारांना क्रमांक वाटप करण्यात आले. यावेळी मनोजभाऊ ठाकूर, दत्तू पंडित, किसन सोनवणे, धनुष शेठ जाधव, अमोल भालेराव, कालू शेख, प्रवीण काकडे, सचिन भाऊ सदावर्ते, सागर हिवाळे, अलीमभाई शेख, सुभाष गोरे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकमेकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि सुरक्षितपणे दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले.
नमस्कार, HINDAVI NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे रांजणगाव शेणपुंजी येथील फटाका मार्केट. या मार्केटचे अध्यक्ष विशाल भाऊ काळे यांच्याकडून जाणून घेऊया आपण प्रतिक्रिया. भाऊ, आपण किती वर्षापासून या फटाका स्टॉल टाकता?
8 वर्ष.
आणि आपली प्रतिक्रिया काय आहे?
प्रतिक्रिया काही नाही, फक्त आता हे जे बाहेर जे लोक जे फटाका विकते यांचा काहीतरी प्रशासनानं काहीतरी बंदोबस्त करावा, कारण की खूप आम्ही 2-2 3-3 लाखाचे माल भरून इथं आम्हाला म्हणजे जे पाहिलं ते कस्टमर इथं जे नाहीच आहे ते, आणि जे बाहेर अवैधरित्या जे समजा लोक विकतात, फटाका विक्री करतात, त्यांना एक कुठंतरी प्रशासनानं समज घातली पाहिजे. आम्ही वारंवार अर्ज करून सुद्धा कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर ॲक्शन होत नाही.
आपल्यासोबत आहे आलिम भाई. आलिम भाई, आपण काय सांगू शकता?
नमस्कार, मी सय्यद अलीम. रांजणगाव शेणपुंजीमध्ये जे फटाका मार्केट आहे, हे जे फटाका मार्केट आहे, प्रत्येक दुकान खर्च करायला इथं भरपूर खर्च लागतं, पण हे बाजूला जे अवैध प्लॉट हे फटाका मार्केट आहे त्यामध्ये प्रशासनानं त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावा, नाही तर आम्ही फटाका मार्केट जे हे यांना निवेदन CP साहेबाला देऊन आम्ही एवढं खर्च करून आम्हाला हे खर्च निघत नसन तर आम्ही संबंधित अधिकारी जे बी आहे याच्यात आम्ही त्यांना दोषी ठरवू.
तसेच आपल्या सोबत आहेत मनोज भाऊ ठाकूर. मनोज भाऊ, आपण काय सांगू शकता?
सर्वप्रथम रांजणगाववासियांना श्री संत सावता फटाका मार्केटतर्फे दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज विषय असा झालेला आहे, पूर्वी ह्या ठिकाणी 25 ते 30 दुकान फटाक्याचा लागत होतात. आता विषय असा झाला का सर्व ठिकाणी मेन रोडवरती रांजणगावमध्ये प्रत्येक दुकानासमोर पलंग टाकून लोक फटाके विकतात. त्यामुळे ह्या दुकानावर परिणाम होऊन ह्या दुकानाच्या 25 होत्या किंवा 30 होत्या, तर ह्या आज अर्ध्यावर निम्म्यावर आलेल्या आहे. याच्यावर प्रशासनाने काहीतरी लक्ष घालून या अवैध फटाके जे विकतात लोक त्यांच्यावर काहीतरी कारवाई करावी. मागच्या वर्षी पण आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की बाबा आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, पण ती कुठलीच कारवाई झालेली नाही. माझी अशी विनंती राहील प्रशासनाला किंवा संबंधित अधिकारी साहेबांना का बाबा त्या फटाक्या स्टॉलवर तुम्ही प्रतिकात्मक कारवाई करून त्यांना अवैध फटाके विकण्यापासून रोखावे. दुसरी गोष्ट, इथे रांजणगावमध्ये 25-30 दुकानं ह्या फटाके असताना सर्व परमिशन्स वगैरे सर्व कागदपत्र क्लिअर करून आम्ही लायसन्स वगैरे काढून इथं हा स्टॉल उभा करतो. याला 5-6 दिवस आमचा वेळ वाया जातो, काही खर्च न निघता. आज आमची पण परिस्थिती अशी झाली का बुवा धंदा करावा की ना करावे अशी परिस्थिती झाली. त्यामुळे माझी विनंती राहील का प्रशासनाने यावर थोडं लक्ष देऊन गांभीर्याने घ्यावा हा विषय.
तसेच आपल्यासोबत आहे स्टॉल धारक कृष्णाभाऊ सदावर्ते. कृष्णाभाऊ, आपण काय सांगू शकता?
सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाने आमच्या फटाका मार्केट आम्ही दुकान लावलेले आहेत. आणि जे आपले गावामध्ये ज्या अवैधरित्या आमचे मित्र मनोज भाऊने जसं सांगितलं की एक स्टॉल लावता, पलंग लावता, त्याच्यावरती फटाके विकता आणि उद्या चालून जर त्याच्यावरती काही जर का जीवितहानी झाली किंवा काही त्याच्यावर दुर्घटना झाली, याला जबाबदार कोण? हे आम्ही फटाका मार्केट म्हणजे पूर्ण सेफ्टीमध्ये आमचे दुकानाचे जे आमचे डिफरन्सेस शासनानं आम्हाला लावून दिलेले आहेत, ते शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही पूर्ण कागदपत्र असेल, त्याचा नियम असेल, ते सर्व पाळून आम्ही इथं स्टॉल उभारतो. स्टॉल उभारत असताना आम्हाला भरपूर खर्च येतो. खर्च आल्याच्या नंतर तो खर्च निघतो की नाही निघतो, हे बाजूचे दुकानदार हे जे पलंगावर फटाके कटाके विकता गल्ल्याबोळ्यामध्ये, त्याच्यामुळे हे इकडं आम्हाला याच्या आमच्या याच्यावर परिणाम धंद्यावर परिणाम पडतो. आणि त्या धंद्यावर परिणाम पडल्यामुळं आमच्या पाठीमागच्या वर्षी 25 दुकानं असताना यावर्षी फक्त 13 दुकानं झालेली आहेत. आणि हळूहळू करून या मार्केटला खचून जाण्याचं काम हे अवैधरित्या जे फटाके विकत आहेत ते करत आहेत.
कृष्णा मामा सोनवणे, किसन मामा सोनवणे, तुम्ही किती दिवसापासून फटाके विकता?
मी किमान जवळजवळ 30 वर्षापासून फटाके विकतो. पूर्वी जे त्याच्यात आम्हाला प्रॉफिट राहत होतं ते प्रॉफिट आज राहायला तयार नाही, बरोबरी बी नाही होऊ लागली काही काही कालांतर म्हणजे याच्यामुळे, कारण या अवैध लोक जे फटाके विकता यामुळे ना आमचं म्हणजे खूप मरण व्हायला लागलेलं आहे. ते तर त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी अशी प्रश्न म्हणजे ठीक आहे सर.
तसेच आपल्यासोबत आहे फटाका स्टॉल मालक दत्तू पंडित. दत्तू पंडित, आपण काय सांगू शकता?
प्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही हे सांगू शकतो की आम्ही जे समजा सणसूद सोडून दिवाळी सर्व लोक आपल्या आपल्या घरी सादर करतात. आम्ही इथं रात्रभर इथंच 4-5 दिवस असतो. आम्ही बी 2 रुपयासाठी बसलेलो असतो. पण हे जे लोक आहे हे अवैधरित्या जे फटाके विकते, आम्हाला इथं म्हणजे त्याच्यातला जो खर्चच आमचा खर्चच निघत नाही ह्या लोकांच्या विक्रीमुळे. त्यामुळे प्रशासनाला एक विनंती आमची का या लोकांवर तुम्ही थोडं कठोर कारवाई करा, जेणेकरून आम्ही जो खर्च करतोय आम्हाला बी, आम्ही पण पोटासाठीच बसलेलो आहे. आणि या तुमच्या चॅनलमार्फत मला आम्ही जिथून होलसेलवाल्याकडून जे माल भरतो त्यांनाही एक सांगणं आहे की आपणही रिटेल नका करू. आपण रिटेल करून आमच्या पोटावर लात मारताय. आम्ही तुमच्याकडून 2-2 लाखाचे माल घेतो, 3-3 लाखाचे माल घेतो आणि तुम्ही रिटेल करून आमचा कचरा करताय, म्हणजे आणि जेणेकरून तुम्हाला बाहेरचे मार्केट बंद पाडायचे आणि तुमचेच चालवायचे. तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सुद्धा तुम्ही प्रस्थापित करा की बाबा जे मार्केट एक एक साखळी असते एक माणसाची, एक होलसेलर, एक रिटेलर आणि मग ग्राहक असतं, तर ते डायरेक्ट रिटेलरच करतं म्हणल्यावर मग आम्हाला कालांतराने फटाका मार्केट बंद करण्याच्या स्थितीवर आलेलं आहे.
मनोज भाऊ सोबत आपण संपर्क साधू. मनोज भाऊ, आपण काय सांगू शकता?
प्रथमतः तुमचे पण आभार, कारण आजपर्यंत ह्या ठिकाणी कोणी आमची बाईट घ्यायला आला नाही किंवा हा प्रश्न जो होता हा कोणी सोडवला नाही. तुमचे आभार का तुम्ही आम्हाला वेळ दिला. आता ह्या विषयावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे तुमच्या माध्यमातून.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार. हे दुकानधारक आहे, हे भरपूर वर्षापासून दुकान टाकत आहेत. जे सरकारने नियम दिलेले आहे, आपण पाहू शकता त्यांच्या दुकानाची जे साईज आहे, लायसन आहे, NOC आहे, ते सर्व असून देखील यांना त्रास होत आहे. जे पलंगावरती आजूबाजूला खेडेपाड्यात असू द्या, आजूबाजूच्या गावात असू द्या, गल्ली बोळात असू द्या, हे सद्दाम बॉम्ब 50 रुपयाला विकत आहे. यांच्यामुळे यांचा खर्चही निघत नाही. त्यामुळे 30-40 दुकानं असताना आज 15 दुकान, 13 दुकान यावर परिस्थिती यांची नाजूक झालेली आहे. याविषयी मी आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार HINDAVI NEWS. मी प्रतिनिधी अक्षय ढोले.